शेतकरी आता नुकतीच जे की काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत थेट शेत महिलांच्या अकाउंटमध्ये जे की बँक अकाउंटमध्ये तीन हजार रुपयाची रक्कम जे की राज्य शासनाच्या माध्यमातून अदा करण्यात आली. आता त्याच्याच पाठोपाठ जे की राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना आता अस्तित्वात आणली गेली, लागू करण्यात आली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. तर शेतकरी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणते कोणते महत्त्वाचे लाभ भेटणार आहे या संदर्भातील संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओला न चुकता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पण या योजनेअंतर्गत खूप मोठे लाभ भेटणार आहे. जसे की या योजनेतून जसे की मुख्यतः पीक विमा, नुकसान भरपाई, अतिवृष्टी गारपीट नुकसान भरपाई, खरीप रब्बी पीक विमा, त्याचबरोबर कापूस सोयाबीन अनुदानाचे राहिलेले सर्व काही पैसे आणि इतरही काही योजनांचा लाभ जे की मागील बऱ्याच काही दिवसापासून थकीत होत्या किंवा त्या स्थगिती होत्या, अशा योजनांचा लाभ जे की शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, अशी घोषणा जे की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बीड परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्याच्या माध्यमातून जे की करण्यात आली. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहत आहे Yogesh Pable two point zero आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करून द्या. लाल किंवा काळ्या बटनाला आपल्याला खाली दिसत असेल त्याला सबस्क्राईब बटनावरती दाबून नक्कीच सबस्क्राईब करा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. याच्याकरता सांगू लागलो की शेतकरी जर कधी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल तर पुढील नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. तर चला तर शेतकरी आपल्या टॉपिककडे रिटर्न येऊया आणि तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी ही योजना जे की मुख्यमंत्र्यांनी एकवीस म्हणजेच की एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बीड येथे कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये जे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेले होते. तर त्या ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी ही योजना आता न म्हणजेच की नवीन अस्तित्वात आणली आणि याच्या माध्यमातून खूप मोठे हस्तांतरित शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल अशी पण त्यांनी घोषणा केली. आता त्या दिवशी अनेक काही मुख्यतः निर्णयांची अंमलबजावणी झाली, जसे की नमो शेतकरी योजनेचे पैसे चौथा हप्ता बऱ्याच काही दिवसांपासून बाकी होता त्याला वितरित करून दिले. कापूस सोयाबीन अनुदानाबाबत ज्यांनी ते की ई पीक पाहणीची जी अट लावलेली होती तिच्या ती रद्द केली, त्याच्या माध्यमातून त्यांनी घोषणा केली, म्हणजेच की सरसकट अनुदान प्राप्त होणार आहे अशी देखील त्यांनी घोषणा केली. आता मुख्यतः काय घोषणा झाली आहे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर चला तर आपल्याकडे काही शासनाचे एक अहवाल आहे ज्याच्या माध्यमातून काय काय नेमकं ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हस्तांतरित लाभ भेटणार आहे या संदर्भात संपूर्ण काय माहिती घेऊया. तर एक दोन तीन असे चार शेतकऱ्यांना चार मुख्यतः योजनांचे शेतकऱ्यांना खूप मोठा लाभ भेटणार आहे. त्याच्यापैकी नंबर एकचे मुख्य योजना म्हणजे पीक विमा. तर तुम्हाला सांगू शकतो ज्या शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के असो किंवा पंचवीस टक्के असो असा पीक विमा जे की शेतकऱ्यांना सरसकट भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, राहिलेल्या उर्वरित वंचित शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के असो किंवा पंचवीस टक्के अग्रिम असो, तर याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की बत्तीस लाखाहून अधिक शेतकरी, बत्तीस लाख चाळीस हजाराहून अधिक शेतकरी याच्यामध्ये पात्र आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के असो पंच्याहत्तर टक्के पीक विम्यामध्ये आणि त्यांच्याकरता जवळजवळ शेतकऱ्यांना सात हजार दोनशे वीस कोटी रुपयाचा निधी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करून देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सव्वीस जिल्ह्यांचा समावेश आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की सव्वीस जिल्ह्यातील असे शेतकरी बत्तीस लाख चाळीस हजार की त्यांना जे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधला राहिलेला सर्व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा भेटणार आहे. या किती तारखेपासून भेटणार हे पण आपण व्हिडिओच्या शेवटी तारीख सर्व काही माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की ज्या शेतकऱ्यांना प पंचवीस टक्के अग्रिमचा रक्कम भेटली नव्हती, त्याच्यापासून वंचित होते, अशा देखील शेतकऱ्यांना जे की जवळपास शेतकरी मित्रांनो पाचशे सत्तर कोटी रुपयाचा पीक विमा जे की अग्रिम करता राहिलेला उर्वरित शेतकरी पंचवीस टक्क्यामधील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे जवळपास सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी मित्रांसाठी. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो की दुसरा जे की ती परत रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमधला दोन हजार तेवीस चोवीसमधला पीक विमा आता हा पण याच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणार आहे शेतकऱ्यांनो. तर याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की नऊ हजार कोटी रुपयाचा निधी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील पीक विमा करता सरसकटसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये बेचाळीस लाख शेतकरी पात्र आहे. शेतकरी मित्रांनो बेचाळीस लाखहून अधिक शेतकरी याच्यामध्ये पात्र आहे आणि याच्यामध्ये पूर्णतः टोटल जिल्ह्यांचा समावेश येतो शेतकरी मित्रांनो रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील जो पीक विमा आहे त्याच्याकरता. आता त्याचबरोबर पुढील मुख्यतः शेतकरी योजना आहे जी म्हणजेच की म्हणजे योजना याला म्हणलं जाणार नाही नुकसान भरपाई. ज्या शेतकऱ्यांची दोन हजार तेवीस खरीपमध्ये नुकसान झाली होती किंवा रब्बीमध्ये नुकसान झाले होती अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी एकोणतीस हजार पाचशे रुपयापासून ते शेतकरी मित्रांनो तीस हजार रुपयापर्यंत म्हणजेच की एकोणतीस हजार पाचशे रुपयापासून ते तीस ते सॉरी मित्रांनो बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंतची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत तर याच्यामध्ये शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की नुकसान भरपाई दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील हे एक महत्त्वाचा अपडेट याच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. तर याच्यामध्ये जवळपास शेतकरी मित्रांनो सात जिल्हे असे आहे ज्या सात जिल्ह्यामध्ये खूप जास्त नुकसान झाले होते खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो यालाच अनुसरून. तर याच ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली अशा शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून म्हणजेच की डी बी टीच्या माध्यमातून थेट जे की शेतकरी मित्रांनो एकोणतीस हजारापासून ते एकोणतीस हजार रुपये एकोणतीस हजार पाचशे रुपये अशी रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो कोणते कोणते सात जिल्हे हे पण आपण थोडक्यात जाणून घ्या. तर नंबर एकचा जिल्हा आहे शेतकरी नाशिक, नंबर दोनचा जिल्हा आहे पुणे, नंबर तीनचा जिल्हा आहे अमरावती, चारला आहे अहमदनगर, पाचला आहे अकोला, सहाला आहे यवतमाळ, सातला आहे बुलढाणा, आठला आहे वाशिम. सॉरी मित्रांनो याच्यामध्ये बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. तुम्हाला मी स्टार्टिंगला जे की सातच सांगितले परंतु बारा आहे. सात नंबरचा जिल्हा आहे बुलढाणा, आठ नंबरचा जिल्हा आहे वाशिम, नऊ नंबरचा जिल्हा आहे चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि शेवटचा जो की बारा नंबरचा जिल्हा आहे तो आहे शेतकऱ्यांना धुळे. तर या जिल्ह्यांसाठी सरसकट म्हणजेच की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो जवळजवळ त्यांच्यासाठी दोन हजार कोटी रुपयाचा निधी ह्या नुकसान भरपाईसाठी त्यांच्याकरता मंजूर करण्यात आले. म्हणजे या शेतकऱ्यांना खूप मोठ्या मदत नुकसान भरपाईच्या माध्यमातून भेटणार आहे खरीप रब्बी हंगाम संदर्भात, म्हणजेच की त्यांची पिकाचे नुकसान झालेले अशा शेतकऱ्यांसाठी. आता त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे शेतकऱ्यांनो कापूस आणि सोयाबीन अनुदान, जे की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आला होता.
कापूस आणि सोयाबीन अनुदान वाटपाबाबत त्याच्यामध्ये बरेच काही निकष आणि अटी होत्या, त्याच्यातली काही अटी रद्द करण्यात आली, जसे की ई पीक पाहणीची मुख्यतः अटी रद्द झाली. म्हणजे बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर्वच काही शेतकरी ई पीक पाहणी करू शकत नाही अँड्रॉइड मोबाईल नसल्या कारणामुळे किंवा त्यांचे कोण होऊ शकत नाही अशा काही कारणामुळे, तर मुख्यमंत्र्यांनी ती देखील अट रद्द केलेली. आता त्यांच्याकरता सरसकट अनुदान तर मंजूर झालं, परंतु ते भेटायला पण सुरुवात झालेली शेतकरी म्हणून ते पण तुम्हाला सांगू शकतो की तेवीस ऑगस्टपासून म्हणजे आजच्या तारखेपासून भेटायला सुरुवात वाटपास सुरुवात झाली तुमच्या अकाउंटमध्ये संध्याकाळपर्यंत कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे येऊन जाईल. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले असेल, ज्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे आपले फॉर्म दिले होते ते अप्रुव्हल झाले असेल तर त्यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच संध्याकाळपर्यंत आज किंवा उद्या चोवीस किंवा पंचवीस ऑगस्टपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टीच्या माध्यमातून जे की तुमच्या कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे दोन हेक्टर मर्यादापर्यंतचे शेतकरी मित्रांनो जे की हे एक हेक्टरी जे की पाच हजार रुपये अनुदान असे जे की तुम्हाला सांगतो की दहा हजार रुपये अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये थेट येण्यास सुरुवात होणार आहे कापूस आणि सोयाबीन पिकासाठी. तर ही आनंदाची बातमी. आता तुम्हाला सांगू शकतो की जो खरीप रब्बी खरीप हंगामातील पीक विमा तो कधीपासून वाटप होणार आहे या संदर्भात जे काय अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत हा पीक विमा म्हणजे की शेतकऱ्यांना वाटप होणार आहे असं ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर जे बत्तीस लाख शेतकरी पात्र आहे शेतकरी पीक विम्यासाठी दोनशे वीस म्हणजेच की सात हजार दोनशे वीस कोटीचा पीक विमा त्यांच्याकरता मंजूर आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी जे की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जे की हा पीक विमा भेटणार आहे अशी माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली. म्हणजेच की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं भाष्य केलेलं आहे की या योजनेअंतर्गत आम्ही जे की सर्व काही पीक विमा म्हणजेच की सरसकट देणार आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून वाटपास सुरुवात होणार आहे. आणि तुमच्या लक्षात पण असेल की मागील त्यांनी पंधरा ते वीस दिवसापूर्वीच्या एका सभेतून अकोला का वर्धा या, या सभेतून त्यांनी अकोला सभेतून बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की पुढच्या येणाऱ्या तीन महिन्याच्या अगोदर आम्ही जे की सर्व काही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात देणार आहे, जसं की पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो किंवा नमो शेतकरी असो इतरही सर्व. आता तुम्हाला सांगू शकतो रब्बी हंगामाचा कधी भेटेल या संदर्भात बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न असेल होते. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो जे या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत जे की रब्बी पिकासाठी जो नऊ हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे तर तो पण पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात खा शक्यतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की पंधरा सप्टेंबरपासून पुढे तर तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला रब्बी हंगामाचा राहिलेला म्हणजेच की आता होणारा मंजूर होणारा जो पीक विमा तो भेटून जाईल नऊ हजार कोटी रुपयाचा. त्याच्यामध्ये जवळपास बेचाळीस लाखाहून अधिक शेतकरी पात्र आहे. आणि त्याच्यामध्ये जिल्हा निहाय यादीत थोडक्यात सांगतो शेतकरी सॉरी खरीप हंगामातील पी पीक विम्याचे जिल्हे सांगतो काही, तर अहमदनगर असो, धुळे असो, अमरावती असो, सोलापूर असो, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर शेतकरी छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, प त्याचबरोबर शेतकरी हिंगोली असे बरेच काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे, किंवा सव्वीस जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर या सर्व काही योजनेचे पैसे जे की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत देण्याचं शासनाने ठरवले, म्हणजेच की कृषी प्रदर्शन सोहळा जे की बीड येथे झाला त्याच्यामध्ये मुख्यमंत्री बोलत असताना त्यांनी सांगितलं ज्या सर्व बंद पडलेल्या योजना होत्या किंवा ज्या शेतकऱ्यांना अद्यापही त्या योजनांचा लाभ भे भेटला नव्हता अशा सर्व योजनांचा आम्ही या माध्यमातून या योजनेअंतर्गत लाभ देणार आहे. तर आता तुम्ही समजू शकता की येणाऱ्या काही दिवसातच आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, तर राज्य शासन सर्व काही योजनांचं नक्कीच शंभर टक्के कार्यरत अंमलबजावणी करेल असं मला तरी वाटतं व्यक्तिगत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून मात्र नक्कीच सांगा की हे सर्व योजना कशामुळे देऊ लागले किंवा कशामुळे जाहीर करू लागले, लोकसभेमुळे सॉरी मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकामुळे किंवा इतरही काही कारण असू शकते. या संदर्भातील बऱ्याच काही शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफी संदर्भातील काही प्रश्न होते त्याच्या संदर्भात पण आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण आपण आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नवीन नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. मिळावा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.